नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आरग ता.मिरज येथे अपघातात दोन शालेय विद्यार्थिनी जखमी. आरग येथे आज सकाळी 10 वाजता आरग मिरज रोडवर गणपती मंदिर शेजारी मिरज आगारची शिंदेवाडीला जाणारी बस क्रमांक MH 14 BT 1081 जात असताना समोर खाद्याचा ट्रक व ॲम्ब्युलन्स येत असताना अचानक बस थांबल्याने पाठीमागून इलेक्ट्रिक बाईकवरून शाळेला येणाऱ्या वेदिका जाधव व सिद्धी जाधव, राहणार हुलेगिरी फाटा, ह्या आरग हायस्कूलच्या विद्यार्थिनींचा पाठीमागून धडक दिल्याने जखमी झाल्या. त्यांना तातडीने आरगच्या शासकीय दवाखान्यात नेण्यात आले. तसेच बाईकचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घटनास्थळी बग्यांची मोठी गर्दी जमली होती. अरुंद रस्ता व वाढते ट्रॅफिक यावर योग्य उपाययोजना व्हावी असे लोकांचे म्हणणे होते.